सेंटरिंगचे काम करताना एका तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना त्याच्या भावासमोर घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वडिलांच्या हाताचे ऑपरेशन झाल्याने त्यांचा दवाखान्याचा खर्च कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर घेऊन सेंटरिंगचे काम करणाऱ्या तरुणाचा शॉक लागून मृत्यू झाला. बालाजी पांडुरंग वाघमारे, वय वीस, राहणार सम्राट चौक, आंबेडकर नगर या तरुणाचा मृत्यू झाला आहे. वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करताना विजेचा धक्का लागल्याने हा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडताना बालाजीचा लहान भाऊही तेथेच काम करत होता, अशी माहिती सूत्रांनी दिली. मृत बालाजी हा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करत होता, तेव्हा एमएसईबीच्या वायरला त्याच्या हातातील कटावणीचा स्पर्श झाला. यामुळे त्याला विजेचा जोरदार धक्का बसला. यातच तो जागेवर बेशुद्ध पडला. त्यास तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे जाहीर केले. या घटनेची माहिती कळताच नातेवाईक आणि मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली.
कटाने वर झाल्यानंतर ते बारकं पोरगं म्हणलं कटाने वर चिटकली आणि त्यानं पाच दहा मिनिटं त्याला सोडलंच नाही. तिथनं परत त्यानं अचानक सुटलं की त्यानं परत ते पडलं जाऊन तिथपर्यंत बसला जाऊन खाली, तिथं बसला, तिथं जाग्यावर गेला त्यानं. त्यानं बरं झालं हे तर उठलाच नाही. बाहेर दुसऱ्या दवाखान्यात नेले खाजगीमध्ये, कोण घेतलं नाही का तर गेल्यामुळं. मी काय माझ्यामुळे हे माझा हातात सेंटरिंग, माझं हाताचं ऑपरेशन झालं, मग कोण करणार घरात माझं नाही.
सेंटरिंग सेंटरिंगचं काम करतो. सेंटरिंगच्या कामाला सेंटरिंगच्या कामाला होता.
ते दोघं बाबा हात मोडलं, ऑपरेशन झाल्यामुळे करणार
त्यांचा हात मोडल्यामुळं ते दोघं चालले कामाला.
कमवता माणूस होतो कमवणार
कमवणार तर घरात कोणच नाही.
कोणच नाही. मग ह्यांना घरात मग ते
पण एकटाच
हे टाके ऑपरेशन झाल्यामुळे मग मला कुठं जाऊ देत नाही.
दोघं कामाला जात होते साहेब. हा,
दीड वर्ष झालं माझं ऑपरेशन होऊन.
त्यांना आता दीड दोन वर्ष झालं
त्यांच्या.
हा, घरच्या मुलं मुलावरच होते.
ऑपरेशन.
बालाजीच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.